उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकर यांना एकत्र यावं लागेल. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचं जालन्यात प्रतिपादन. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले. त्या दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणार असतील तर अजित पवार, शरद पवार एकत्र येणार असतील तर मला देखील प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत यावं लागेल, असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केलंय. भारत पाकिस्तानमध्ये जे युद्धविराम झाला आहे त्यामध्ये आम्हाला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी नको आहे. भारत आपले निर्णय घेण्यात सक्षम आहे. पाकिस्ताननं आपली हार मानली आहे. आता पाकिस्ताननं आमचा पाकव्याप्त काश्मीर आम्हाला वापस दिला पाहिजे. जर असं नाही झालं तर मला असं वाटतं की पाकिस्तान देखील ताब्यात घेतला पाहिजे. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचा जो निधी मिळवला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. सामाजिक न्याय विभागाच्या उन्नतीसाठी हा विभाग सरकारनं स्थापन करायला आहे, त्यामुळं त्यांचा निधी व इतर वळवणं हे चुकीचं आहे, अशी खंत देखील रामदास आठवले यांनी व्यक्त केली आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल. त्यामुळं हे सगळे जर एकत्र अजितदादा आणि पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येत असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल. पण ठीक आहे, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल. त्यामुळे त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं अशी माझी त्यांना सूचना आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार नाही.